नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात एम.जी.फॅशन माॅल ची चौथी शाखा सुरू. टिटवाळा गणपती मंदिर या मुख्य रस्त्यावरील श्रीराम प्लाझा या इमारतीत एम.जी.फॅशन माॅल दिनांक 5 ऑक्टोबर रोजी मोठ्या जल्लोषात सुरू करण्यात आलाय. या प्रसंगी दुकानाचे मालक मुकेश अग्रवाल यांनी सांगितले की, पहिली शाखा श्री गणेश क्लॉथ सेंटर टिटवाळा ही दुकान सन 1987 सालामध्ये सुरू केले होते. त्यास जवळपास 35 वर्षे पूर्ण झाली आहे. ग्राहकांचा आमच्यावर विश्वास आहे, म्हणून आम्ही दुसरी शाखा श्रीजी ज्वेलर्स, तिसरी शाखा श्री गणेश कलेक्शन NC व चौथी शाखा एम.जी.फॅशन माॅल ही सुरू केली आहे. तसेच आणखी दोन शाखा आहेत. टिटवाळा येथील एम.जी.फॅशन मॉलमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारचे डिझायनिंगचे कपडे माफक दरात आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांसाठी साड्या, लहान मुलांचे कपडे एकापेक्षा एक असे डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. सदरील दुकानाच्या उद्घाटनासमयी सकाळी सत्यनारायण पूजा आयोजित करण्यात आली होती. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
Shri Ganesh collection Titwala गेल्या 37 वर्षापासून हे दुकान आहे. त्यांची आता नवीन एक शाखा इथं ओपन होत आहे आज, एम.जी.फॅशन माॅल नावाची. आणि या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे कपडे म्हणजे एथनिक वियर्स, ब्लेझर्स, साडीमध्ये सर्व प्रकारच्या साड्या, जेंट्स कपडे, लेडीज कपडे, किड्स सेक्शन हे सर्व सुविधा ठेवण्यात आलेली आहे. कमीत कमी माफक दरात इथं सर्व कपडे तुम्हाला मिळेल. योग्य दर आणि नम्र सेवा हीच आमची यशाची गुरुकिल्ली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.